म्हणून पंतप्रधान कराडला कशासाठी आले? उद्घाटनासाठी आले, विकासासाठी आले. आणि हे पंतप्रधान दोन वेळा आले, सातारला गेल्या वेळेला आले आणि आता कराडला आले. कराडला का आले? कराड में बहुत नींद कम आता है, मेरे को बहुत तकलीफ होता है. अरे तकलीफ नाही, तुम्ही झोपला तर इथं बसाच काही फरक होणार. आता बाबा गावोगावात गाड्या येते त्या 500 रुपये माणसाला, गाडीला 3000 रुपये, ड्रायव्हरला 500 आणि जेवण. मग मोदीच्या सभेला चला. म्हणून मोदी साहेब इथं या, बसा. इथं कृष्णा कोयन्याचा संगम आहे, इथं कमळ येत नाही, इथं उसाचे दांडे येते. आणि शशिकांत शिंदे लढाऊ माणूस आहे, रात्री 12 वाजता फोन करा तर अवेलेबल. बाकीच्या उमेदवारांची चर्चा करा, आपला अनुभव आहे ना. म्हणून मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या समोर सांगतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी पंडित जवाहरलाल नेहरू जर घटना लिहिली नसती, मान्य केली नसती, तुमची अवस्था काय झाली असती याचा विचार करा. तुम्ही आता अलीकडे पाहताय, मी तो एकच सांगतो, उत्तर प्रदेशमध्ये शेतकरी आंदोलन केलं, शेतकऱ्यांच्यावर भारताचे गृहमंत्री टेनी मिश्रा गावगुंड आहे, तो मोदीचा मंत्री आहे, त्याच्या मुलानं 7 शेतकऱ्यांना जीप खाली चिरडून मारलं, तरी तो अजून निवांत आहे आता जामिनावर. कोण याला जबाबदार? म्हणून तुम्हाला मी नम्रतेची विनंती करतो, कुणी दहाव्या चला म्हणे, कुणी इकडे या, कुणी पाकिट द्या, कृपा करून ह्यांच्या भूलतापाला बळी पडू नका. आणि आदरणीय पृथ्वीराज चव्हाण या ठिकाणी आले, त्यांच्या ह्याच्यामार्फत आपल्या कराडचा विकास मगाशी सगळ्यांनी सांगितलं, कराडचा.